तुम्ही बघू शकता, फक्त तुम्हाला पाण्यामध्ये बुडवायचे आहे. ॲल्युमिनियम, स्टील, तांब, पितळ काहीही तुम्ही बघू शकता, अगदी कितीही घाण झालेलं असतं तर ते आपल्याला न हात लावता फक्त ह्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे, मी तुमच्या समोर रिझल्ट दाखवत आहे. चला हे पाणी कसं बनवायचं ते बघूयात. तुम्हाला काय करायचं आहे की पातेलं 3/4 भरून पाणी घ्यायचं आहे. कितीही सोल्युशन तुम्ही हे बनवू शकता. त्यानंतर जे संत्र्याचे सालं असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि साधारणतः ह्या ज्या काही पाण्याचा कलर आहे तो जोपर्यंत ऑरेंज होत नाही तोपर्यंत शिजवायचे. म्हणजे काय होतं, या संत्र्याचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये येतो. त्यानंतर एक मोठा चमचा खडे मीठ टाकलेला आहे, नसेल तर साधं मीठ टाकू शकता. आणि 1.5 चमचा इकडे बेकिंग सोडा टाकायचा आहे. नंतर हे पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता ह्या सालीचा काहीच उपयोग नाहीये. हे पाणी गरम असतानाच बाकीचे इंग्रेडियंट घालायचे, ते म्हणजे सिट्रिक ॲसिड घातलेला आहे 1 चमचा. तुम्ही बघू शकता डिशवॉश लिक्विड आपण इकडे घालत आहोत. मिक्स करून घ्यायचंय. भांडे बुडवा किंवा मग घासणीने घासून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, फॉलो करा. चला बाय.